नम नमस्कार मित्रांनो, ते बारक्या पिल्ल्याला भूक लागली ना, कसं ओरडतंय. त्याला तर दूध प्यायचाच टाईम झाला आहे. सकाळी पाच वाजल्यापासून ओरडत आहे. हम्म. सारखं ओरडत आहे. हम्म. आलं गाईपाशी. सारखं सकाळी पाच वाजल्यापासून ओरडत आहे. झोपेतूनच ह्याने उठवले. इकडे थांब बाबा. हे बघा, ह्याला प्यायचंच कळत नाही. पिलुडी किती हुशार होती. परत हरण्या पिलुडी. भर थांब आता, एकदा ह्याच्या तोंडात चढ देऊन बघतो. थांब ना. हम्म. आता तर त्याला स्वतःहून प्यायला कळायला पाहिजे ना. आता थोड्या वेळाने <coughs> लगेच सड सोडतं. हे बघा, लई चिडे राहतात रे जरसाट. हम्म. तुला दम नाही का रे? त्याला पहिले आठ दिवस प्यायचंच कळत नाही, लई समजून सांगावं लागतं. परत गाय पण बघा नाही कशी. तिकडं पश्चिम महाराष्ट्रात तर गाईला वासरू पाजतच नाहीत, बॉटलीनेच दूध पाजतात. पण आपण गाईला वासरू पाजतो, पण ती गाय पण ना त्याला चाटतच नाही, नुसती अशी बघत आहे. बघा, एकदम थोडं चाटते. आता खिल्लारी तर किती चाटत होती, गंगा खिल्लारी. सुरुवातीचे दोन टाईम तर ना वासरू झाल्यानंतर आणि त्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वेळेस तर हे दूध प्यायला लईच परेशान करतो वासरू. आता तरी प्यायला लागला. जरा समजदारपणा कमी राहतो ह्यांच्यात. बघा, सर सोडून दिलं. आता परत त्यांनी मनाने घ्यायला पाहिजे ना. नाही, नाही घेतलं, ते तोंडातच आलं नाही. नाही, त्याला स्वतःहून पिताच येत नाही. बघा, ते आई कुठं आणि येतं इकडं. लय राहते त्या त्याच्या तोंडात देतो सड.
म्हणजे नवीन वासरं पाजायचं म्हणलं ना, भैयाची लई चिडचिड होती. मला काय अडचण नाही, मी हे करतो, पण भैया लई चिडचिड करतो नवीन वासरं पा दूध पाजायला. मग त्याच्यामुळे दूध तो जरी काढत असलं ना तरी वासरू मला पाजावं लागतं. आता वासरू प्यायचं झालं ना, मग त्याला आवाज दिला की मग भैया येईन दूध काढायला. हा दू दूध पाजून झालं ना, वासरू गाई पुढं नाही बांधत, वासरू डायरेक्ट त्याच्या जाग्यावर जाऊन देत होतो आपण. कारण जरशा गायला जमतं वासरू जाग्यावर गेलं तरी. हम्म ओरड बाई. खुराकात गुळ खाल्ला नाही बरं का गाईनी. आपण विल एक दहा पंधरा दिवस गुळ देतोच गाईला, पण त्याने फक्त खुराक खुराक खाल्ले, दूध नाही खाल्लं. परत तिचा रात्रीचा घास उरलाय तिकडं. घास चांगली केली गाईनी. दूध देईल एक पंधरा सोळा लिटर दूध देईन. हम्म, हम्म. कसं त्याला स्वतःहून घेताच येत नाही तोंडात. हे बघा इकडं आलं लगेच. कुठं आहे <laughs> ते कळतच नाही, लय येड राहते त्याला, असं हाताने हे करून घ्यावं लागतं असं. तरी सड मोठालेत गायचे म्हणून तरी सोपं जाते त्याला. तर ते पोटभर भरपूर दूध पिलंय. ह्या लहान वासराला केसच लय राहतात बाबा. हे जरशाचे लहान वासर म्हणलं ना, त्याला आत्ताच किती केस वाढलेत, आणखीन दोन महिन्यानंतर लय केस वाढते त्याचे. आता ह्याला जागेवर घेऊन जाणार आहे मी. झालंय त्याचं प्यायचं. चल बस. बर पी. पितय घरी. गाईचे सड बी लय मागच्या पायात आहेत बाबा हे. नाही पिलं. चल ए खोंडऱ्या, चल बस, चल इकडे चल. अरे पिलास ना, चल चल चल. हम्म, असं जरा पळत ये ना. एकदा गाईपासून निघलं ना मग पळत येतं. हम्म, चल उठ. लय वेळ झाले इथंच बसले. उठ ना, उठ की.
चल उठ, चल ना जाग्यावर. त्याला इथं बसायला बरं वाटतंय त्याच्या आईपाशी. उठ उठ की उठ, चल. हे पिल्या उठ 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 ना, उठ की उठ उठ उठ. आता तर झोपायला लागले. उठ की उठ की, चल चल तिकडे, चल इकडे. तर मी आलोय रामफळीच्या झाडावर. हे रामफळ तोडतो ना, आजीला रामफळ न्यायचे गावात. आजी आली आज रानात, तर आजीला रामफळ न्यायचे गावात. तर मग रामफळ काढून देतो तिला सात आठ. आई हे रामफळ आहे ना पूर्ण पिकलेले, पाखरांनी खाल्ले, पण काढण्यासारखं होतं ना म्हणून मी काढले. जे मला काढण्यासारखं नाही ते मी पाखराला ठेवतो. पण पाखरं बी ना चांगलं बघून आणि जे मला काढता येते ना तसलंच खातेत. त्यांनी वरचं अडचणीतलं ते शेंड्यातलं ते लांबचेत ना मला तिथं जातात ना तिथलं खायला पाहिजे पाखरांनी, पण पाखरं जवळचं बी खातेत. आई धर, आता हे पि- पिकलेलंच नीट धर. घेतली आईला बी घ्यायची ती. आता हे नाही पिकलेलं, हे लहान आहे, असं तोडून काढायचं देठापासून. हे खराब होत नाही काय नाही, एक तीन चार दिवसात पिकतात रामफळं. आई धर, आई धर ना तिथंच. अरे पडलं. तर आजीला एवढे रामफळ द्यायचेत. बस म्हणली आजी, एवढेच बस म्हणली. आणि तिने पालकाची भाजी घेतली. तर आजीला तो सोडून गावात. आता आली आजी, आजीला गावात सोडून होतो. ती सकाळी आली होती आठ वाजता, आता वाजली एक, एक नाही बारा वाजलेत आता. मग तिला सोडवतो आता गावात. बघा हरण्या किती तहानजलाय, ओढ घेतोय पाण्याला बघून. थांब थांब बाबा, एक हो पी. हे दूध पिल्यापासून शांत झाले. आता ना वारं सुटलं म्हणून बरं वाटते, नाही तर ऊन तर लयच पडतंय, लय ऊन पडतं आणि गरमी लय होती, पण वार आहे ना तर त्याच्यामुळं गरमी जाणवत नाही जास्त. इकडं आपल्या चुक्याला पाणी चालू आहे. इकडं भैयानी दोन लाईनीवर पाणी लावले भिजवायला. आपल्याला कमेंट आली होती की चुका म्हणजे काय, चुका कसला असतो. तर आपण शेपू चुक्याची भाजी खातो ना, म्हणजे शेपूच्या भाजीत थोडी चुका मिक्स करतो ना, तर तो चुका आपण लावलाय. म्हणजे शेपू नाही, फक्त चुकाच लावलाय आपण. त्याचे पालकासारखे पानं असतात आणि चवीला आंबट असतो. आता उगवलाय पण एवढा बारीक ना लक्षात येणार नाही दाखवल्यावर. हे बघा हे चुका आहे, पण आता बारीक आहे लई, त्याच्यामुळं लक्षात येणार नाही कसा. पण हे ह्याचे पानं पालकासारखे होते, चवीला आंबट असतो असा उगवला. एका जागेवर पाच सहा पाच सहा झाडं लावलेत, इथं पाच सहा समोर, इथं पाच सहा, म्हणजे एक थोड्या थोड्या गॅपने इथं पाच सहा लावलेत, इथं दोनच उगवलेत पाच सहापैकी, इथं दोन उगवलेत. असा लावला चुका. थोड्या दिवसांनी ना मोठा झाला मी दाखवतो तुम्हाला. तरी हे बघा इथं चांगला उगवलाय, असा आहे चुका आपला. तर चिमण्या आणि हरण्या उठले बरं का, सर्जे बी उठणार आहे लगेच, उठला. कारण की पाटीव घासाचं वजं घेऊन आलोय त्यांच्यासाठी. टाकतो होता घास. हटे बस बाबा, उन्हाचा एवढाच घास. घास म्हणजे बैलाच्या आवडीचा विषय झालाय. हे चिमण्या सरक हट ना पलीकड. बस फक्त ह्याच्यातला पिलुडील थोडा नेतो, पिलुडी बी जास्त काही खात नाही. थांब रे सर्जा, एवढा बास होतो पिलुडीला. तसं पिलुडी पुढे पहिलंच गवत आहे बरं का, मग तिला गवत ठेवले. पिल्या ये इकडे चल. हे बघ ह्याच्यात कॅरेट मी टाकतो घास. आता त्याला बी घास आवडायला लागलाय बरं का, हे वासराला बी खात आहे घास. अरे आईची साडी खाली पाडली ह्यानी. इकडे थोडी वाऱ्याने आली आली ना त्याच्या तोंडाकड की खाली ओढून घेत आहे कपडे ते. हे मोत्या कसा बसलाय, पाणी आणले मोत्यासाठी. त्याच्या पाठीत तर पाणी अगोदरच आहे. तिने सकाळची भाकर नाही खाल्ली, ते आता उन्हात काय खात नाही, उन्हात नुसतं झोपतो. पी पाणी मोत्या, पाणी पी ना. धर आंघोळ कर, थांब की, हां धर पाणी नको प्यायचं तर. ते तिकडं बसतो झाडाखाली सावलीला. आज आपले गावरान जनावर तर लय लवकर आले आहेत, कारण की आज लवकर गेले होते चरायला ना, तर त्याच्यामुळे लवकर आलेत. उद्याच्याला बटाटे काढायचे आहेत. आज बटाटे काढायचे होते पण लेबर भेटलं नाही ना, तर लेबर उद्या भेटणार आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला उद्या बटाटे काढायचे आहेत. चला आज मी आलो इकडं घासाच्या शेतात, कारण मला घास कापायचा आहे. आपल्या हे समोर दिसून अलीकडचा बनशी गहू, तर तो पण आता काढायला दोन चार दिवसात. आणि पलीकडचा तर काढायला आलाय. आता बटाटे काढून झाले ना, मग आपल्याला गहू काढायचा आहे. अगोदर बटाटे काढायचे. घास तर बऱ्यापैकी सगळाच आलाय कापायला, फक्त पलीकडचा एक वापस सोडता. हे घास कापायला आलाय. ते तीन गटोडे आहेत ना, एवढे तीन गटोडे घास मी कापलाय. आई तिकडं पलीकडे घास कापते, मी माझ्यावाला घास बैलांना टाकणार, आई जरशा गायांना घास टाकणार. तर आता मी ना कंस बघतो, जर भेटले तर. कालच मुश्किलीने भेटले होते दहीक, आज तर भेटणारच नाहीत, पण तरी बघतो, टोकरून बघतो ना ह्याला.
नाही यार, नाही. इकडं पलीकडचं कणीस बघतो, हे वाला नाही यार, हे जे दाणेच कवळेत, जाऊ द्या तिकडं. कणसं तर नाही भेटले, लयच बघावं लागतं त्याला. मग जाऊ द्या, आजच्या दिवस नको. पा- आता उद्या पण नाही, उद्या बटाटे काढायचे. दोन तीन दिवसांनी चांगले सापडते कणसं. आता मी एवढा घास आणखीन कापलाय. मी धुडका आणलाच नाही, आईनीच एक धुडका आणला होता ना, तर ह्यो घास नंतर नाही उशिरा. आणि हे आईने जो धुडका आणला होता ना, तर ह्यो घास मी घेऊन जाणार आहे. ह्यो जरशा गायांसाठी आणि तो मी कापलेला बैलांसाठी. तर बांध आहे, मी घास घेऊन जाणार आहे. आणि आई ना थोडीशी मका गाईसाठी, आपली नवीन विलेली गाय ना, तिच्यासाठी आई मागून मका घेऊन येणार आहे. उचल. तर दिवस मावळा, भैयानी जर गाय बैल पाणी पाजले असतील. पाठीमागून आपला घास चांगला आलाय बरं का, चांगला वाढलाय. मधून डुकरं पळालेत घासाच्या, चांगलं आहे.